नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर शाहू फाउंडेशन व नागेश शेजाळे युवा फाउंडेशन इचलकरंजी यांच्या वतीने मदन कारंडे यांच्या मार्गदर्शनाने भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी शिवसेना जिल्हा अध्यक्ष संजय चौगले, सयाजी चव्हाण, संजय बेडकाळे, संतोष शेळके, पोपट बेर्डे, जगदीश कांबळे, शहाजी भोसले, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, शंतनू पवार, रवींद्र गोंदकर, प्रताप पाटील, सूरज लाड, अरविंद माने, सतीश चव्हाण, प्रफुल्ल कांबळे, प्रकाश पाटील, दगडू माने, संभाजी सूर्यवंशी, प्रदीप कांबळे, अर्जुन धुमाळे, रामदास भंडारे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचे आयोजन सागर कुराडे, अनिकेत धुमाळ, राम गुजर, अवधूत हाताळगे, पंकज निपाणे, प्रेम शिंदे, समीर अल्लार यांनी केले होते. या भव्य रक्तदानामध्ये तीनशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आज लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शाहू फाउंडेशन, आमचे सहकारी मित्र आदरणीय नागेशजी शेजाळे यांनी जे काही इथं रक्तदान शिबिर आयोजित केलं, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे माझे सहकारी, या शहराचे शहर प्रमुख आदरणीय सयाजी चव्हाण साहेब, माजी शहर प्रमुख धनाजी मोरे, अभिजित रवंदे, संपूर्ण मंडळी, माझ्यावर आलेले खांडेकर साहेब, नागेश शेजाळे आणि त्यांची संपूर्ण टीम. खऱ्या अर्थानं आपण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतो की ज्यांच्यामुळे आपण महाराष्ट्रामध्ये ताट मानेनं राहिलो, हिंदू म्हणून राहिलो, मराठा म्हणून राहिलो आणि महाराष्ट्रात जन्म घेतला ही आपल्या सगळ्यांसाठी एक ही जशी अभिमानाची गोष्ट आहे. लोकांनी केले आपल्यासाठी आणि आपण इथं भविष्यात कसं वागायचं आहे या सगळ्या गोष्टींचा संदेश या लोकांच्या आतापर्यंत प्रवासातून आपल्याला दिसून येतो. आणि हा विचार घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांचं जे पुस्तक आपण भेट दिलं, मनापासून तुमचं आणि तुमच्या सगळ्या टीमचं कौतुक आहे. आज त्याच पद्धतीचा एक कार्यक्रम तुमचा आदर रक्तदान शिबिर, साधारण पंधरा वर्षाची चाललेली तुमची अखंड सेवा असं म्हणू याला, आणि त्याच माध्यमातून तुम्ही शहरात चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या लोकांचा जो आदर सत्कार करताय, तुमच्या या सगळ्या कार्यास मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.